नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पंधरा सप्टेंबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग त्यांनी खूप छान दाखवलेला आहे. काय होतं, जीवाला त्याचं फ्रस्ट्रेशन जे झालेलं असतं त्याबद्दल त्याला नंदिनीसोबत बोलायचं असतं, पण नंदिनी मात्र खूप बिझी असते आणि ती कामात असल्यामुळे घाईघाईमध्ये निघून जाते आणि त्याच्यामुळे आता नंदिनी परत आल्यानंतर जीवामध्ये आणि तिच्यामध्ये कडाक्याचं भांडणसुद्धा दाखवलेलं आहे त्यांनी. तर दुसरीकडे मात्र मित्रांनो युगने काहीतरी कॉलेजमध्ये घोळ घालून ठेवलेला आहे आणि त्या संदर्भातलंच त्याचं कॉलेजमधून रजिस्टर लेटर घरी आलेलं असतं आणि ते नेमकं या वसू आणि रम्याच्या हातामध्ये पडतं आणि ते त्यांनी वाचलेलं काही नाही आहे, पण युग मात्र त्या लेटरमुळे खूप घाबरलेला सुद्धा आहे. आणि इकडे मात्र पार्थला त्याच्या क्लायंटने जोडी घड्याळ गिफ्ट केलेलं असतं, म्हणजे त्यांची हिस्ट्री वगैरे काढून त्यांनी जोडी घड्याळ त्याला गिफ्ट केलेलं असतं, पण ते चुकून काव्याच्या हातामधून फुटतं आणि काव्या एक चुकीचं वाक्य सुद्धा पार्थला बोलून जाते आणि ते चुकीचं वाक्य वगैरे काय आहे ते आपण या एपिसोडमध्ये सुरुवातीपासून बघूयात. जीवा आता रागारागातच आपल्या खोलीमध्ये आलेला असतो आणि परत त्याच्या मित्रांचा त्याला फोन येतो आणि तो त्यांच्यावरती चिडूनच बोलू लागतो. तो म्हणतो की अरे तुम्ही काय सारखं सारखं फोन करताय रे, मी तुम्हाला एकदा सांगितलं ना की मला तुमच्याबरोबर ट्रेकिंगला यायला नाही जमणार आणि तुम्हाला जा म्हटलं आहे ना, माझ्या वाचून काही अडणार नाही. आणि तो आता रागारागातच फोन ठेवून देतो आणि म्हणतो की कोणीच समजून घेत नाहीये मला, पार्थ दादा सुद्धा चुकीचा अर्थ काढून निघून गेला, मी काय नाही म्हटलं होतं का, पण नाही ना ऐकायच्या अगोदरच निघून गेला आणि कोणीच समजून घेत नाहीये मला. बरं जाऊ देत, मी ना आता नंदिनीसोबतच बोलतो, तीच मला समजून घेईल, असं तो बोलतच असतो. इतक्यातच नंदिनी तिथं येते. तर जीवा आता तिला म्हणतो, अगं नंदिनी बरं झालं तू आलीस, मी आत्ताच अगं तुझी आठवण काढली होती. तर नंदिनी गडबडीतच असते आणि त्याला आवरत आवरतच म्हणते, हो का, आणि काय झालं अचानक माझी आठवण काढायला? तर तेव्हा जीवा तिला डायरेक्ट म्हणतो, अगं काही नाही, तू मला समजून घेतेस ना म्हणून मला तुझी आठवण आली. तर तेव्हा नंदिनीला थोडंसं आश्चर्यच वाटतं आणि नंदिनी म्हणते, अरे बापरे हो का. तर तेव्हा जीवा तिला म्हणत असतो, ऐक ना गं, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तरीसुद्धा नंदिनी आवरत आवरतच त्याला म्हणते, हो ऐकत आहे ना मी, बोला की, काही हवं आहे का तुम्हाला? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं नाही नाही, मला काही नको आहे, मला फक्त तुझ्याशी बोलायचं आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, माझं जरा ऐकता का, आत्ता जर काही महत्त्वाचं नसेल तर आपण नंतर बोलूयात का, कारण मी खूप गडबडीत आहे. तर तेव्हा जीवा म्हणतो, हो हो मला महत्त्वाचंच बोलायचं आहे, तू जरी गडबडीत असशील ना तरी ऐक ना माझं, मला खरंच खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर नंदिनी परत त्याला म्हणते, अहो मला खूप कामं आहेत, आनंद निवासमध्ये माझी खूप कामं पेंडिंग आहेत. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, अगं तू एका ठिकाणी थांबशील का नाही, मी केव्हापासून तुझ्या मागे मागे फिरतोय. तर तेव्हा नंदिनी जरासं त्याच्यावरती भडकतेस, मग तुम्ही कशाला माझ्या मागे मागे फिरताय, एका ठिकाणी स्वस्थ बसून राहा बरं, मला ना आत्ता निघावं लागेल.
आणि मी काय म्हणते जीवा, आत्ता खरंच माझी खूप कामं आनंदनिवासमध्ये पेंडिंग आहेत, सॉरी ना, पण आपण बोलूयात नंतर, बाय बाय असं म्हणून ती आता तिथून निघूनच जाते. तर तेव्हा जीवा अजून वैतागतो आणि म्हणतो अरे काय यार, सगळ्यांनाच कामं आहेत या घरामध्ये आणि मीच काय एकटा तो रिकाम टेकडा आहे. आणि त्या मित्रांनी सुद्धा ठरवून टाकलं मी काय आपला रिकाम टेकडा आहे. आणि पार्थ दादाला सुद्धा वाटतंय की मला काहीच करायचं नाहीये आणि नंदिनीशी बोलायला जावं तर तिलाही माझ्यासाठी वेळ नाहीये, तिच्या मागे मागे फिरतोय, मला तिच्याशी बोलायचं आहे आणि खूप महत्त्वाचं बोलायचं आहे हे कळतच नाहीये तिला आणि मला खूप कामं आहे तसं सांगून निघून गेली ती सुद्धा. आणि नाही नाही मी काय आहे ना एकटाच आहे तो रिकाम टेकडा या घरामध्ये, मला काही सुद्धा कामं नाही आहेत, युजलेस आहे मी. आणि जाऊ देत, तुम्ही ना सगळेजण कामं करा, मी एकटा आपलं तुमच्या सगळ्यांची वाट बघत इथे घरामध्ये बसतो असं म्हणून तो जाम वैतागलेला असतो. तर आता दुसरीकडे बघा रम्या आणि वसूमधला सीन दाखवलेला आहे. रम्या साफसफाई करत असते, इतक्यात वसू तिथं येते आणि रम्याला म्हणते अगं रम्या ते साफसफाईचं राहू देत बाजूला, आधी काहीतरी खाऊन घे बरं असं म्हणून तिने तिच्यासाठी मोदक आणलेले असतात. तर मोदक बघितल्यानंतर रम्या मात्र खुश होते आणि लगेचच साफसफाईचं काम बाजूला ठेवून मोदक खाऊ लागते. तर मोदक खाल्ल्यानंतर रम्याला तर ते खूप आवडतात आणि वसू सुद्धा म्हणते काय अप्रतिम झालेत ना मोदक. आणि म्हणते घरातली मधली तर काही सुख मिळत नाहीत आपल्याला, निदान खाण्याचं तरी सुख मिळतंय ते तरी खाऊन घेऊयात. तर रम्या म्हणते हो ना बरोबर आहे, आता ना फक्त काय ते छान छान खाणं आणि राब राब ला राबल्यानंतर ना रात्री छानपणे झोपणं एवढंच काय ते सुख मिळत आहे, नाहीतर आपल्याला पहिल्यासारखी जागा मिळण्यासाठी काही हाती लागल असं वाटत नाहीये. तर तेव्हा वसू तिला म्हणते अगं रम्या कोणी यायच्यात ना पटपट खाऊन घे, खा पटपट असं म्हणून तिला सांगते आणि त्या दोघी पटापटा खाऊ लागतात. इतक्यातच कसला तरी आवाज होतो आणि त्यांच्या हातामधला मोदकच खाली पडतो. आणि आता दोघीसुद्धा मागे वळून बघतात तर पोस्टमन आलेला असतो. तर तेव्हा त्या दोघीसुद्धा पोस्टमनकडे जातात आणि कोणाचं पत्र आहे असं त्याला विचारतात. तर तेव्हा तो पोस्टमन सांगतो युगंधर देशमुखसाठी आहे आणि रजिस्टर आहे असं सांगतो. तर तेव्हा रम्याला आश्चर्यच वाटतं आणि रम्या म्हणते अरे बापरे युगंधरसाठी आहे. तर पोस्टमन म्हणतो मॅडम इथे सही करता का, आणि तो रजिस्टरवरती रम्याची सही घेतो आणि त्यानंतर ते रजिस्टर रम्याच्या हातामध्ये देऊन निघून जातो. तर तेव्हा वसू रम्याला म्हणते अगं युगंधरचं कसलं काय रजिस्टर आलेलं आहे, आणि म्हणते अगं रम्या आपण ज्या संधीची वाट बघतोय ते तर नसेल ना हे. तर तेव्हा रम्या म्हणते अगं कसं असणार, हे तर कॉलेजमधलं पत्र आहे. तर तेव्हा वसू म्हणते अगं कॉलेजमधलं असलं म्हणून काय झालं, पत्रात काय लिहिलंय ना ते महत्त्वाचं आहे, अगं ते उघडून बघ, कदाचित आपल्या कामाचं असू शकतं. तर तेव्हा रम्या म्हणते अगं आई कॉलेजमधल्या आलेल्या पत्रामध्ये काय विशेष असणार आहे. तर तेव्हा वसू तिला म्हणते अगं रम्या पत्रामध्ये सुद्धा संधी असू शकते, आगाऊपणा करू नकोस, उघडून बघ. तर तेव्हा रम्या हळुवारपणे ते रजिस्टर पत्र उघडू लागते आणि ती उघडणारच असते इतक्यात चक्क युग तिथं येतो आणि तिच्या हातामधून ते पत्र हिसकावून घेतो आणि त्या दोघींच्या वरती ओरडू लागतो, माझं पत्र तुम्ही का घेतलं, दुसऱ्यांच्या गोष्टीला हात लावू नये इतक्या सुद्धा बेसिक गोष्टी नाही आहेत का तुमच्याकडे.
आणि तो चक्क त्या दोघींना धमकीच देतो, म्हणतो माझ्या गोष्टीला जर परत हात लावलात ना तर I bones pay you. तर तेव्हा रम्या वसूकडे बघते आणि परत युगला म्हणते, अरे पण एवढा का चिडलायस तू? तर तेव्हा युग अजून चिडतो आणि म्हणतो, का चिडणार नाही मी, तुमच्या गोष्टींना जर मी न विचारता हात लावला तर तुम्हाला चालणार आहे का? नाही चालणार ना, मग माझ्यासुद्धा गोष्टींना नाही हात लावायचा आणि तुमच्यासारख्या कांड करणाऱ्या लोकांच्यावरती मी विश्वास ठेवायचा आणि तुम्ही माझं पत्र उघडणार होतात. Shame on you guys, shame on you, असं तो म्हणत असताना आता वसू त्याला म्हणते, अरे युग तू तरी नीट बोल की आमच्याशी. तर तेव्हा युग म्हणतो, तुमच्याशी नीट बोलायचं स्टँडर्ड तरी आहे का तुमच्या दोघींचं? असं म्हणत असताना आता रम्या बोट करूनच युगला थांबवते आणि म्हणते, अरे युग तू फार बोललास, आमचा नाईलाज आहे म्हणून ऐकून घेतोय, असा याचा अर्थ नाही की तू वाटेल ते बोलावेस आम्हाला, आणि तू लहान आहेस ना याचा जरा भान ठेव. तर तेव्हा युग ती तिला म्हणतो, अगं बास बास, मोठ्यांशी कसं वागायचं ना याचे उपदेश तू मला देऊ नकोस, घरामध्ये कशी वागलीस ना ते बघ आधी आणि नंतर मग मला बोल. तर तेव्हा रम्या परत त्याला बोलत असते, तर वसू आता रम्याला शांत करते, म्हणते जरा शांत हो रम्या, असं म्हणून ती त्याला मागं खेचते आणि युगला म्हणते, चुकलं हा बाबा आमचं, अरे काय आहे ना इथे इतर कोणी नव्हतं ना आणि त्या पोस्टमनने आमच्याकडे पत्र दिलं म्हणून ते घ्यावं लागलं, सॉरी हा, आणि आता तुझं हे मोलाचं पत्र घे आणि जा इथून बाबा, असं तिने सांगितल्यानंतर युग चाललेला असतो. तर रम्या आता परत युगला थांबवते आणि त्याला विचारते, अरे युग एक मिनिट, या पत्रामध्ये असं काय लिहिलंय रे त्याच्यामुळे तू आमच्यावरती इतका चिडलास? तर असं तिने विचारल्यानंतर आता युग मात्र थोडासा घाबरू लागतो आणि त्या पत्राकडे सारखा सारखा बघू लागतो आणि रम्याला म्हणतो, ते तुला काय करायचंय ग, आणि तुम्हा दोघींना जेवढं सांगितलंय ना तेवढंच तुम्ही करा, माझ्या गोष्टींना इथून पुढे हात लावायचा नाही, असं सांगून तो आता तिथून निघून जातो. तर रम्या आता वसूला म्हणते, अगं आई तू आत्ता काही ऑब्झर्व केलंस का? तर तेव्हा वसूसुद्धा म्हणते, हो केलं ना, आणि नक्की काहीतरी गडबड आहे रम्या, नाहीतर ना युगसारखा मुलगा इतका चिडणार नाही. आणि त्या दिवशी तू ऑब्झर्व केलंस ना, आरतीच्या वेळी तो रडत होता आणि घरी आलाय ना तेव्हापासून काहीतरी विचित्रच वागतोय हा मुलगा, नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि पाणी कुठेतरी मुरतंय, पण कुठे हे ना आपल्याला शोधून काढायलाच पाहिजे, असं त्या दोघींचं इकडे बोलणं चालू असतं. आणि युग मात्र आता इकडे आपल्या खोलीमध्ये येतो आणि ते पत्र बघून तो जाम घाबरलेला सुद्धा असतो आणि त्याला खूप घाम पण फुटलेला असतो. आणि त्यानंतर आता ते पत्र तो एन्व्हलपमधून बाहेर काढतो आणि म्हणतो, अरे बापरे, आज मी थोडक्यात वाचलो. या आगाऊ रम्याने आणि वसुआत्याने जर हे पत्र वाचलं असतं ना तर मग त्यांच्या टीममध्ये मला सामील व्हावं लागलं असतं आणि आईने मला त्यांच्यासारखीच कामं लावली असती आणि खरंच मला त्यांच्यासारखा ड्रेस कोड घालावा लागला असता, घरामध्ये राबावा राबावं लागलं असतं आणि युग नाही असं होता कामा नये. आणि आज जसं हे पत्र या घरामध्ये आलंय ना तसंच उद्या तुझं सत्य या घरातल्यांच्या समोर येऊ शकतं.
आणि काही जरी झालं ना तरी असं होता कामा नये. आणि योग आता तुला सावध राहावंच लागेल त्या वसुआत्यापासून सुद्धा आणि त्या रम्यापासून सुद्धा, कारण त्यांनाच माहिती आहे की हे माझ्या नावाचं लेटर ना घरामध्ये आलेलं आहे आणि आता या लेटरचं काहीतरी करायला पाहिजे, कुठेतरी लपवायला पाहिजे याला, असं म्हणून तो आता ते लेटर लपवायसाठी जागा शोधू लागतो आणि समोरच असलेल्या कपाटामध्ये काही बॉक्स शोधू लागतो आणि त्यामध्ये एका गिफ्टच्या बॉक्समध्ये, रिकाम्या बॉक्समध्ये ते लेटर तो लपवतो आणि ते बॉक्स परत तिथेच ठेवून देतो आणि तो अजून सुद्धा खूपच घाबरलेला सुद्धा असतो. तर मित्रांनो आता त्यानंतर संध्याकाळी जीवा अजून सुद्धा खोलीमध्येच असतो आणि एक बॉल घेऊन तो भिंतीवरती आपटत बसलेला असतो. तर तेव्हा नंदिनी तिथं येते. तर आता जीवा बॉल आपटायचा थांबवतो आणि नंदिनीला विचारतो, काय झालं इतका उशीर? तर नंदिनी म्हणते, हो झाला थोडा उशीर, आणि काय हे तुम्ही आत्ता मला आई खाली सांगत होत्या की तुम्ही जेवलाच नाहीत म्हणून, आणि का जेवला नाहीत? तर तेव्हा जीवा आता परत तो बॉल आपटू लागतो आणि बोलतो की नाही मला भूक नव्हती, बाकी तू बोल, तुझा दिवस कसा होता? तर तेव्हा नंदिनी म्हणते, माझा दिवस काय, खूप कामं होती, बाहेर जायचं होतं तिथं गेले तर ट्रॅफिक लागला, आणि तुमचं बरं आहे आज तुम्ही घरातच होतात, कुठे बाहेर नाही पडावं लागलं तुम्हाला. तर तेव्हा आता जीवा थोडासा रागाला येत असतो आणि नंदिनीला म्हणतो, हो बरोबर आहे तुझं, मी कुठं बाहेर गेलोच नव्हतो, अगं मी घरीच असतो ना, रिकाम टेकडाच आहे मी, आणि जगामधली सगळी कामं काय जी आहेत ना ती तुम्हा लोकांनाच आहेत. तर तेव्हा नंदिनी चेष्टे चेष्टेतच त्याच्यासोबत बोलू लागते, म्हणते हो इतके रिकाम टेकडा आहात ना की भिंतीवरती बॉल मारायसाठी सुद्धा तुमच्याकडे वेळ आहे, वा वा, पण काही सुद्धा म्हणा लकी आहात तुम्ही. तर तेव्हा जीवा म्हणतो, नाही खरं आहे, पण कधी कधी असं वाटतं की तुमच्यासारखा मी अनलकी असायला हवा होतो, म्हणजे मला सुद्धा ना तुमच्यासारखं बिझी आहे म्हणत कामावरती घाईने जाता आलं असतं. तर तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणते, हो आणि देव करो तुमची ही अनलकी राहण्याची इच्छा लवकरच पूर्ण हो, असं ते हसत हसतच बोलते. तर तेव्हा आता जीवा रागारागातच उठतो आणि तिच्याजवळ जाऊन तिला म्हणतो, तू हसतेस सिरियसली? तर तेव्हा नंदिनी म्हणते, नाही नाही सॉरी सॉरी, आणि हसत हसतच म्हणते, मी गंमत करत होते थोडी. तर तेव्हा जीवा म्हणतो, अच्छा असं आहे का, म्हणजे माझं हे घरामध्ये बसून राहणं तुमच्यासाठी गमतीचा विषय झालाय, तर चांगला आहे चांगला आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, असं का बोलताय, काय झालेलं आहे? तर जीवा म्हणतो, हे आत्ता विचारतेस? तर तेव्हा नंदिनी म्हणते, आत्ता विचारताय म्हणजे काय? तर जीवा म्हणतो, काहीतरी झालं होतं म्हणूनच सकाळी आलो होतो ना मी तुझ्याकडे, पण तू आणि घरामधले सगळे इतके बिझी आहात की तुम्हाला ना साधं जीवाच्या बाजूला बसून श्वास घ्यायला सुद्धा वेळ नाहीये, असं म्हणून तो आता रागारागात तिथून चाललेला असतो. तर आता नंदिनी मात्र थोडीशी सिरियस होते आणि जीवाला म्हणते, जीवा एक मिनिट ऐका ना प्लीज. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, नाही नाही काही बोलू नकोस, आता काहीही बोलू नकोस, कारण मी जेव्हा तुझ्याकडे आलो ना तेव्हा वेळ नव्हता तुझ्याकडे माझ्यासाठी. अगं मागे मागे फिरत होतो तुझ्या की मला दोन मिनिटं दे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अगं मला दुसरं काही सुद्धा नको आहे, मला फक्त तुझ्याशी दोन गोष्टी डिस्कस करायच्या आहेत, तुझ्याशी बोलायचं आहे, फक्त प्लीज दोन मिनिटं दे, असं तुला मी म्हणत होतो आणि तुझ्याकडे ना माझ्यासाठी एक मिनिट सुद्धा वेळ नव्हता.
अगं तू आता काही बोलू नकोस, तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नव्हता ना, आता मलाही काही बोलायचं नाही, तू कर ना तुझी तुझी सो कॉल्ड कामं कर. आणि हो, माझं हे असं घरात ब बसून राहणं आणि हे असं बॉलशी खेळणं तुला जर रिकामटेकडपणा वाटत असेल ना तर हे मला माहिती नव्हतं. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, अहो जीवा हे काय बोलताय तुम्ही, अहो तुम्ही माझ्या बोलण्याचा ना चुकीचा अर्थ घेताय, अहो मला खरंच तसं म्हणायचंच नव्हतं. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, हो बरोबर आहे तुझं, हे तू आता असंच बोलणार, मला असं बोलायचं नव्हतं, मला तसं बोलायचं नव्हतं. सगळं काही बोलून झाल्यानंतर सगळेजण हे असंच बोलतात, पण सगळ्यांलेखी जीवा या घरामधली दुर्लक्षित वस्तू आहे, काहीच किंमत नाही आहे, कारण काही कामच करत नाही आहे ना मी, आणि काही काम न करणाऱ्याला घरामध्ये काडीचीही किंमत नसते, हेच बरोबर आहे. असं सांगून तो तिथून चाललेला असतो. तर तेव्हा नंदिनी आता त्याच्या थोडंसं आडवं जाते आणि त्याला म्हणते, अहो जीवा तुम्ही असं का बोलताय? तर तेव्हा जेव्हा म्हणतो, मग काय बोलू, या घरातल्यांच्यासाठी ना माझी व्हॅल्यू शून्य आहे, हे आत्ता मला हळूहळू कळायला लागलेलं आहे. यांच्या लेखी मी काय आहे ना हे आत्ता मला रिअलाईज व्हायला लागलेलं आहे. आणि घरच्यांचंच कशाला, माझ्या मित्रांना सुद्धा ना मी उपटसुंब वाटतो, त्यांना सुद्धा असंच वाटतंय की मी वर्षातले तीनशे पासष्ट दिवस रिकामा असतो, काही काम नसतं मला, म्हणून मी त्यांच्यासाठी कधीही अवेलेबल असतो. अगं दादाला सुद्धा असंच वाटतंय की मला काहीही काम करायचं नाहीये, मला फक्त मजा मस्ती करायची आहे, मी फक्त कामं टाळत असतो. आणि हे सगळं मी तुझ्याशी बोलायला आलो तर तू सुद्धा मला तेच म्हणालीस की तुम्ही सुद्धा घरीच असता, तुम्हाला काय, आपण नंतर बोलू. आणि मला आत्ता कळलंय की जे लोक घरात असतात ना त्याला लोक गिनतीत सुद्धा पकडत नाहीत, असं म्हणून तो बॉल जोराने फेकतो. तर तेव्हा नंदिनी थोडीशी घाबरते आणि आता जीवा रागारा रागात जाऊन खुर्चीवरती बसतो. तर आता नंदिनी थोडीशी घाबरत घाबरतच जाऊन त्याच्या शेजारी बसते आणि त्याला म्हणते, जीवा हे बघा, तुम्हाला जे काही वाटते ना ते खरंच माझ्या मनात सुद्धा नव्हतं, मी खरंच सांगते आणि मी तुमची शपथ घेऊन सांगते, असं म्हणून ती जीवाची शपथ सुद्धा घेते. तर तेव्हा जीवा एकदम सिरियसच असतो आणि म्हणतो, शपथ वगैरे नको घेऊस, खरंच नको घेऊस, आणि तुमच्यामुळे ना अचानक मी आज खडबडून जागा झालेलो आहे, असं म्हणतो. तिला thank you thank you so much असं म्हणतो, कारण मला गाढ झोपेतून उठवल्याबद्दल आणि अशा पद्धतीने का होईना पण मला रिअलाईज करून दिल्याबद्दल की मी खरंच काही कामाचाच नाही आहे. पण आता मी ना प्रयत्न करेन स्वतःला लायक बनवायचा, मला ना फक्त थोडा वेळ द्या, असं म्हणून तो आता रागारागातच तिथून उठतो. तर नंदिनी त्याला सांगू लागते, जीवा प्लीज प्लीज माझ्या बोलण्याचा वागण्याचा खरंच तुम्ही खूप वेगळा अर्थ काढताय आणि मी एकदा काय म्हणते ना ते ऐका तरी माझं. असं ती बोलत असताना आता जीवा रागारागात तिथून निघून चाललेला असतो. तर नंदिनी चक्क आता जीवाचा हातच पकडते आणि त्याला म्हणते, जीवा प्लीज ऐका ना माझं, मी काय म्हणते माझं ऐकून तरी घ्या. तर जीवा तिला म्हणतो, नंदिनी प्लीज माझा हात सोड, असं म्हणून तो चाललेला असतो. तर तेव्हा नंदिनी मात्र त्याचा हात अजून घट्टच पकडते आणि परत खेचते. तर जीवा तिला म्हणतो, नंदिनी प्लीज माझा हात सोड, मला काहीच बोलायचं नाही आहे. तर तेव्हा नंदिनी आता जीवाच्या हाताकडे बघते आणि त्याला परत सांगायचा प्रयत्न करत असते. तर जीवा तिला परत म्हणतो, नंदिनी माझा हात सोड, प्लीज माझा हात सोड, असं त्यानं आता म्हटल्यानंतर नंदिनी मात्र आता जीवाचा हात सोडते. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, आता मला कोणाचं काही ऐकून घ्यायचं नाही, इनफॅक्ट ना आता मी बेडवरती पडून राहण्यात बिझी असणार आहे, असं म्हणून तो स्वतःला त्रास करून घेतो आणि जाऊन चक्क बेडवरती झोपतो. तर तेव्हा नंदिनीला सुद्धा त्याच्या बोलण्याचा त्रास होत असतो आणि तिच्या डोळ्यामध्ये पाणी सुद्धा आलेलं असतं आणि ती त्याला थांबवत असते. तर जीवा तिचं काही न ऐकता जाऊन बेडवरती झोपी जातो. तर आता दुसरीकडे बघा, पार्थ आणि काव्यामधला सीन दाखवलेला आहे. तर पार्थ आता ऑफिसमधून घरी आलेला असतो आणि काव्या अभ्यास करत बसलेली असते. तर पार्थ आता तिला विचारतो, बरं वाटतंय ना आता? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, हो मी बरी आहे, पण तुम्ही ठीक आहात का? तर पार्थ पाणी पीत पीत म्हणतो, मला काय झालंय? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते की सकाळी तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे काहीतरी आयडिया आहे आणि तरीसुद्धा काहीही न बोलता ऑफिसला निघून गेलात आणि जाताना तुमच्या चेहऱ्यावरती मी राग बघितला, चिडला होतात का तुम्ही आणि काय झालेलं आहे, ऑल ओके आहे का, असं ती विचारत असताना आता पार्थला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पार्थ जीवाला ओरडत असतो. तो त्याला म्हणत असतो की आत्ता तू मला म्हणालास, म्हणजे तू फोनवरती त्यांच्यासोबत बोललास की मी दादाला सांगतो आणि आता तू मला सांगत आहेस. तर तेव्हा जीवा त्याला सांगायचा प्रयत्न करत असतो तर पार्थ म्हणतो, काही सुद्धा बोल नको जीवा, अरे मी माझ्या कामाचं बघतो, असं रागारागात बोलून तो तिथून निघून गेलेला असतो. तर तेव्हा आता काव्या पार्थला त्या विचारामधून बाहेर काढते आणि त्याला म्हणते, देशमुख काय काय विचारते काय मी? तर पार्थ म्हणतो, नाही नाही ऑल ओके, जाणार नव्हतो मी ऑफिसला, पण बरं झालं मी गेलो, खूप मोठे क्लायंट खूप लांबून येणार होते पावसा पाण्याचे, त्यांना ना माझं काम खूप आवडलं आणि बाबांनी ना सगळ्यांच्या समोर कौतुक केलं माझं. तर तेव्हा काव्यासुद्धा खुश होते आणि हसत त्याला म्हणते, अरे वा वा चांगलं आहे की मग, आणि बरं चला मला thank you म्हणा आता तुम्ही. तर तेव्हा पार्थ तिला thank you म्हणतो आणि विचारतो, पण कशासाठी, तुम्हाला का thank you म्हणायचं आहे? तर तेव्हा काव्या त्याला म्हणते, कारण मी सकाळी तुम्हाला शंभर वेळाला म्हणाले की ऑफिसला जा, ऑफिसला जा, ऑफिसला जा, तेव्हा कुठं तुम्ही ऑफिसला गेलेला आहे आणि मग तुमचं कौतुक झालेलं आहे. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, हो हो अच्छा असं आहे का, म्हणजे माझ्या कौतुकाचं क्रेडिट माझ्या कामाला नाही तर तुम्हाला देऊ असं म्हणताय का? तर तेव्हा काव्या म्हणते, अर्थात, आणि फक्त क्रेडिट नाही तर देशमुख तुम्ही मला काहीतरी गिफ्ट सुद्धा दिलं पाहिजे. तर तेव्हा पार्थ सुद्धा लगेच म्हणतो, हो आणलंय ना तुमच्यासाठी गिफ्ट. तर तेव्हा काव्या म्हणते, सिरियसली सिरियसली गिफ्ट आणलंय तुम्ही माझ्यासाठी? तर तेव्हा पार्थ लगेचच उठतो आणि म्हणतो, हो सिरियसली गिफ्ट आणलेलं आहे, असं म्हणून ते आता गिफ्ट तो आपल्या हातामध्ये घेतो. तर तेव्हा काव्या आश्चर्यचकितच होते, म्हणते, अहो देशमुख काय हे, तुम्ही येताना गिफ्ट घेऊनच आलाय? तर तेव्हा पार्थ सांगतो, मी नाही आणलं, जे क्लायंट आले होते ना त्यांनी दिले आणि ते म्हणाले की मी येताना तुमच्या बाबतीत ना रिसर्च करून आलेलो आहे, मला वाटलं की कंपनीच्या बाबतीत बोलतायत पण ना आपल्याबद्दल बोलले ते. तर तेव्हा काव्यासुद्धा विचारते, आपल्याबद्दल?
तर तेव्हा पार्थ म्हणतो, का माहिती नाही, पण आपल्याबद्दल ना हे रिसर्च करून आले होते की आपलं नुकतंच लग्न झालेलं आहे, त्यामुळे ना त्यांनी हे गिफ्ट दिलेलं आहे असं म्हणून तो आता ते गिफ्ट काव्यासमोर धरतो आणि सांगतो, ॲक्च्युली ना मी त्यांना जोडी फ्लॅट मिळवून द्यायला मदत केली होती, म्हणून ना त्यांनी हे जोडी घड्याळ आपल्याला गिफ्ट केलेलं आहे. आणि ते घड्याळ आता तो उघडून दाखवतो. तर ते घड्याळ बघितल्यानंतर काव्या मात्र जाम खुश होते आणि हसू लागते आणि म्हणते, किती छान आहे हे, व्हेरी नाईस आणि व्हेरी थॉटफुल, चांगली माणसं आहेत ती. तर तेव्हा पार्थ म्हणतो, तुम्हाला आवडला हा थॉट? तर तेव्हा काव्या म्हणते, का नाही आवडणार? तर पार्थ म्हणतो, नाही नाही, ते जोडी घड्याळ बोलले आणि म्हणून, आणि तुम्हाला राग नाही आला का? तर तेव्हा काव्या सुद्धा सांगते, नाही नाही, मला ना नाही राग आला आणि खरंच नाही आला. आणि एखाद्या माणसाने कौतुकाने आपल्याला काही गिफ्ट दिलं असेल तर मग उगाच आपण त्याच्यावरती चिडायचं कशाला, उलट त्या माणसाचं आपण कौतुक केलं पाहिजे. त्यांनी आपल्याबद्दल एवढा रिसर्च केला, आपल्यासाठी ट्विन वॉच आणले, मग त्यांच्यावरती कशाला चिडायचं? आणि त्यांना कुठं माहिती आहे आपला डिवोर्स होणार आहे, असं ती एकदम फ्लो फ्लोमध्ये बोलून जाते. आणि या शब्दाचा मात्र पार्थला जरासा त्रास होतो आणि तो एकदम आनंदित असतो, तर तो एकदम सॅड मूडमध्ये जातो आता. तर आता काव्या त्याच्या चेहऱ्याकडे बघते आणि परत त्याचा मूड चेंज करायसाठी ते घड्याळ आपल्या हातामध्ये घेते आणि ते त्यामधलं एक घड्याळ बघत असताना ते घड्याळ आपल्या तिच्या हातामधून खाली पडतं आणि ते घड्याळ फुटतं सुद्धा. तर ते बघितल्यानंतर आता या दोघांना सुद्धा धक्का बसतो आणि आता काव्या घाबरत घाबरतच पार्थकडे बघू लागते. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्थने आता हे मानिनीला सांगितलं असतं तर मानिनी त्याला विचारते, अरे काच फुटली आणि कुठली काच फुटली? तर पार्थ तिला सांगू लागतो, आज एक क्लायंट आले होते आणि त्यांनी ना माझ्यासाठी आणि काव्यासाठी एक घड्याळ गिफ्ट आणलेलं होतं आणि माझं हात घड्याळ ना त्यांनी हातामध्ये घेतलेलं होतं, तर ते बघता बघता पडलं आणि ते फुटलं. तर तेव्हा आता मानिनी वेगळाच विचार करू लागते. ती मनातल्या मनात म्हणते, काव्याने मुद्दामून तर पार्थचं घड्याळ फोडलं नसेल ना? तर मित्रांनो, आता दुसरीकडे वसू आणि रम्या मात्र आपल्या ओरिजिनल गेटअपमध्ये आलेले असतात आणि वसू मात्र जाम खुश असते आणि ती आता रम्याला सांगत असते, आता ना मी जीवाच्या आयुष्यामध्ये सुरुंग पेरणार, ज्याचा स्फोट ना त्या नंदिनीच्या जगामध्ये घडेल. तर आता दुसरीकडे जीवा अजून सुद्धा रागारागातच असतो. तर तेव्हा नंदिनी त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करत असते आणि जीवा तिला म्हणतो, इनफ यार नंदिनी. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, प्लीज आपण एकदा बोलूयात का? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो, will you please leave me alone, असं म्हणून तो आता रागात तिथून निघूनच जातो. तर नंदिनीचा अजून सुद्धा नाईलाजच झालेला असतो. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.